गटातून कोणता संघ दाखल होईल हे देखील पाहायचं आहे. आणि या छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब आजच्या दिवसामध्ये सलग तिसरा सामना खेळत आहे. आणि सलग ज्यावेळेला तुम्ही सामने खेळता ना त्यावेळेला तुमची बॉडी गरम असते. अगदी तुम्ही प्रत्येक खेळाडू रिदममध्ये असतो, हा फायदा होतो. जरूर दमतो, परंतु तुम्ही मैदानात येता त्यावेळेला दमणं अगदी मैदानाच्या बाहेर ठेवून यावं लागतं. आता मात्र ही मोठी लढत, जो संघ जिंकेल तो मात्र अंतिम फेरीमध्ये दाखल होईल. म्हणजेच काय तर करंडकापासून तुम्ही 6 चेंडू दूर आहात. तुम्हाला या सामन्यामध्ये 12 चेंडू अगदी उच्च दर्जाचे खेळायचे आहेत. म्हणजे फलंदाजी करत असताना 6 चेंडू एक षटक. येस, सुपर ओव्हरचा थरार नक्कीच आपण अनुभवूया. T20चा जमाना आहे. बनपुरी विपक्ष मनेरी आणि या उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये नक्कीच या सामन्याचं धावतं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचवतील किरण मस्कर सर. धन्यवाद.
जाऊया मॅचच्या दिशेनं. सेमीफायनलची मॅच आणि सध्या मात्र खेळली जाते. एका साईडला बनपुरी 11 बनपुरी पाटण टेनिस क्रिकेट मधील दोन्ही महासत्ता खऱ्या अर्थानं एकमेकांसमोर आलेत, तर दुसऱ्या साईडला छत्रपती महाराज स्पोर्ट्स मनेरी टीम. स्ट्राईकला सध्या आपण पाहतोय अरविंद साई, नॉन स्ट्रायकिंग एंडला दीपक यांचा पहिला चेंडू. अप्रतिम फटका ठोकलाय, गेंद हसती हसती बस्ती में, अरविंद अपने मस्ती में. अप्रतिम स्ट्रोक, काय फटका खेळला, काय फटका, बॅटच्या रडारमध्ये आला बाई, उडाड आला. अप्रतिम स्ट्रोक. आज अरविंद वेगळ्याच लयमध्ये, वेगळ्याच फॉर्म मध्ये, म्हणजे गोरसई बी संघ त्याच्या समोर आणला तरी वन साइड तो मॅच जिंकून दिली, या फॉर्म मध्ये येतो. What a match यार, what a start. गाडी असली तरी सहाव्या घेरवरती चालू करत असेल. हो, यावेळी देखील विकेट करण्याचा प्रयत्न, बॅटीच्या टॉपला डिक्लेअर मध्ये जातोय चेंडू. धावसंख्या 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. 7 on a score card. Arvind या मॅच मध्ये एक वेगळ्याच लयमध्ये दिसून आला. मनेरी टीम, ही तीच मनेरी टीम आहे. काजळी क्रिकेट असोसिएशन मध्ये खऱ्या अर्थानं बरंच नाव कमवलं या टीमनं. मात्र आज पाटण तालुका टेनिस क्रिकेट मध्ये खऱ्या अर्थानं या टीमचा बोलबाला चालू झाला. एक वेगळं व्यासपीठ या टीमला भेटलंय आणि उच्च दराच्या व्यासपीठावरती हा संघ देखील तसाच खेळ करतोय.
यावेळी बॅटीची टॉप एज आणखीन एक डिक्लेअर मध्ये जाते. आता वेगळी रणनीती बाहेर काढली. पहिला चेंडू बॅटच्या समोर होता, आता हाफ ट्रॅकर रणनीती बाहेर काढली आणि आता स्लिप देखील तैनात केलाय की हीच रणनीती आहे की टॉप एज घेऊन विकेट किपरच्या स्लिपच्या हातामध्ये चेंडू येईल आणि अरविंदला मात्र चारी मुंड्या चीत करू शकतो. दीपक एक चतुर चालाक गोलंदाज आणि एक या टीमचा अष्टपैलू खेळाडू. बॅकफुटला जातोय, स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न खेळाडू आहे, थोडा फंबल झालाय, चेंडू गॅदर केला. पहिली धाव वेगानं साई मात्र निघालाय, तोपर्यंत प्रवीण दादाच्या हातामध्ये फेकी केली आहे. थोडासा जीव भांड्यात पडला होता की हा थ्रो जर लागत नव्हता तर एक्स्ट्रा धावा ऍड झाल्या असत्या, मात्र अखेरीस एकच धाव कंप्लीट केली. दुसऱ्या धावेसाठी अरविंद निघाला पॅव्हेलियनच्या दिशेनं. 9 ऑन स्कोर कार्ड, 9 धाव संख्या सध्या स्कोर कार्ड वरती सजली गेली आहे. नवीन बॅटर योगेश मैदानामध्ये दाखल झाला. अजूनही 2 चेंडूचा खेळ मात्र बाकी आहे. पुढून करण्याचा प्रयत्न, यावेळी स्क्वेअर कट केला, चेंडू मात्र वेगानं जरूर डिक्लेअर झोन मध्ये जातोय. एक धाव, जिथे आपण पाहिले तर 10 धाव संख्या, 1-0-10 ऑन अ स्कोर कार्ड. हा महत्वाचा चेंडू आहे. इथे धाव संख्या एक चांगली चकाकी देणारा हा चेंडू आहे. टार्गेट बनू शकतं, मात्र टार्गेट किती असेल हे सांगणारा हा चेंडू मैदानामध्ये येईल. मनेरी टीम कंटिन्यू तिसरी मॅच खेळते. लोहा गरम है तभी हातोडा मारना चाहिए आणि मनेरी टीम सध्या तेच करते. एक चेंडू इम्पॉर्टंट आहे, महत्वाचा आहे, टार्गेट बनवणारा कमबॅक कसा असावा मिस्टर दीपक यांनी सांगितलं, तोच कमबॅक त्यांनी करून दिला आपल्या टीम साठी. ओहो, चांगला चेंडू बाहेर काढलाय, अगदी हाफ ट्रॅकर होता, मात्र तोपर्यंत नॉन स्ट्रायकिंग एंडला देखील बॅटर गॉन आणि 10 धाव संख्या स्कोर कार्ड वरती, 11 धावेचं आव्हान, 11 ऑन अ स्कोर कार्ड. 11 धाव संख्या सध्या मात्र स्कोर कार्ड वरती सजली गेली आहे. 11 धावेचं टार्गेट सध्या मात्र स्कोर कार्ड वरती आहे बनपुरी 11 बनपुरी टीमला.
11 धावेचं टार्गेट मनेरी टीम. आणि जो षटकार आला तिथून पुढे मात्र एक वेगळी रणनीती आली. कठीण परिस्थिती, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा चिमण्या वगैरे सगळ्या झुडपामध्ये लपतात, तर घार एकटी मात्र आकाशामध्ये उंच भरारी घेत असते आणि तसेच पंखांमध्ये दम ठेवावा लागेल या मॅच मध्ये देखील, कारण की अतुल भालेकर हे असं शस्त्र आहे, या तोफखान्याला थांबवला की दुसऱ्या साईडून तुम्हाला विजयाची आशा दिसते. हा तोफखाना आहे आणि याच्या विरोधामध्ये अभ्यास करून कशा पद्धतीने मनेरी टीम मैदानामध्ये दाखल होईल, कारण की मनेरी टीम कडे त्यांचा महत्वाचा गोलंदाज आहे, पण अतुल भालेकर हा कॅप्टन 26 पाटण टेनिस क्रिकेटचा आणखीन एक मोठा खेळाडू आहे. आणि मनेरी टीम आज मी म्हणेल मनेरी टीमनं प्रत्येक टीमच्या खेळाडूला आपल्या टीमचं नाव दाखवलं. आज प्रत्येकाला पाठ झालंय मनेरी टीमचं नाव आणि प्रत्येक जण भुवया वर करून या टीमचा खेळ पाहतोय की बाई ही टीम कोणती आहे, कुठून आली आहे. आणि ही मनेरी टीम आहे जी काजळी विभागातून आली आहे. मॅचच्या दिशेनं जातोय अतुल भालेकर, कॅप्टन 26. यॉर्कर पहिला चेंडू अप्रतिम. अब आएगा मजा. आग इधर भी लगी, आग उधर भी लगी है, आग दोनों तरफ बराबर की लगी है. तर रितेश निकम देखील आलाय, बाचोलीचा बंड बॉय. रितेश न स्पर्धा करून दाखवली होती बाचोली गावामध्ये, तोच रितेश. यावी फटका मात्र थोडासा क्रॉस बॅटेड, बॅटीची टॉप एज, डिक्लेअर मध्ये एक धाव. मनेरी संघाचे समर्थक उभे राहिले एका साईडला, तर दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर बनपुरी 11 बनपुरी संघाचे देखील समर्थक मात्र उभे राहिले. काय खेळ आहे, आपल्या गावाची गुणवत्ता दाखवणारा खेळ मात्र मनेरी टीम मैदानामध्ये करते. मात्र बनपुरी 11 बनपुरी टीमला देखील मॅच मध्ये दोन हात करावे लागतील. अतुल भालेकर बरसलाय, हवेमध्ये चेंडू, कॅच निसटतीये. काय घडलंय? काल T20 world cup प्रत्येकाने पाहिला, स्कायनं कॅच पकडली, वर्ल्ड कप पकडला. इथे कॅच ड्रॉप होते, मॅच ड्रॉप होईल का? What match, अप्रतिम खेळ. याला क्रिकेट बोलतात, ही खरी क्रिकेटची मजा आहे. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, वन हँडेड आहे खेळाडू, त्याच्या आवाक्यामध्ये पकडला हा झेल, विकेटचा होत आहे पतन. अतुल भालेकर बनपुरी 11 टीमची तोफ, आणि ही तोफ आता मात्र शांत झाली आहे. मनेरी टीम या मॅच मध्ये वेगळा इतिहास करते की काय? अक्सर वेड्या लोकांना इतिहासाच्या पानामध्ये वाचताना आम्ही पाहिलंय, आणि ही मनेरी टीम इतिहासाची पानं पुन्हा एकदा लिहिते की काय? What a match. समीकरण आपण पाहूयात.
2 चेंडू आणि 8 धावेची गरज. What a match. 2 चेंडू 8 धावा. मॅच अजून संपली नाहीये. एक अतुल भालेकर गेला तर अतुल भालेकरची छबी पाटण तालुक्याला देणारा विवेक वरपे आलाय. छोटा अतुल आलाय मैदानामध्ये आणि तो देखील कामगिरी करण्यासाठी ओळखला जातो. 2 चेंडू 8. What a match. चांगला चेंडू हाताळलाय. अखेरीस मनेरी टीम या मॅच मध्ये कमबॅक करणारं षटक हाताळतीये. आता एक चेंडू आणि तब्बल 7 धावेची गरज. कंपल्सरी चेसिंग हा नियम पाटण टेनिस क्रिकेटचा नेहमी राहिलाय. एक चेंडू 7 धावा. आता जर चूक झाली नाही तर मॅच हातात असेल छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब मनेरीच्या. चूक होतीये, व्हाईट बॉल येतोय, कुठेही जाऊ नका, मॅच संपली नाहीये. एक चेंडू 6 धावा. अब आएगा मजा, कारण की बनपुरी 11चा मेंटॉर आहे प्रवीण दादा आणि या मेंटॉरला माहिती आहे कशी मॅच बाहेर काढायची आहे. अप्रतिम. आता टप्पा चुकतोय तर बनपुरी मॅच घेऊन जातीये. ओहो, मनेरी टीम फायनल मध्ये होतीये दाखल. छत्रपती महाराज स्पोर्ट्स क्लब मनेरी फायनल मध्ये दाखल झाले आणि श्रीराम 11 चिखलेवाडी टीम सोबत आता फायनल खेळेल. Banpuri 11 hard luck bad luck, मात्र अप्रतिम खेळ राहिला. येस, या भागवत मनेरी टीमचे. वाह, what a match यार. मनेरी टीम सलग चौथी मॅच खेळतीये. सलग चौथी मॅच मनेरी टीम मैदानामध्ये खेळेल. येस भागवत या टॉस साठी. What a match यार. मनेरी टीम, नाम याद रखना भाई मनेरी का, हे नाव लक्षात ठेवा. सलग चौथी मॅच आता मनेरी टीम खेळते. टीमचा कॅप्टन आणि ही टीम आज मात्र एक वेगळा रेकॉर्ड करते. प्रत्येक जण आपल्या टीम साठी खेळताना पाहिला.